पंढरपूर बस स्थानकातच एसटीची समोरासमोर धडक. पंढरपूर बस स्थानकाच्या आवारातच दोन्ही एसटी बसची समोरासमोर धडक झाली. या अपघातात पंढरपूर डेपोच्या पंढरपूर परळ या एसटीची काच फुटून वाहक जखमी झाला आहे. परंतु सुदैवाने दोन्ही एसटीतील प्रवाशांना कोणतीही इजा झाली नाही. पंढरपूर बस स्थानकातून पंढरपूर परळ एसटी क्रमांक एम एच चौदा के क्यू बारा अठ्ठावन्न ही परळकडे जाण्यासाठी बाहेर निघाली असता बाहेरून बस स्थानकात वेगात आलेली तुळजापूर देवगड एसटी, त्याचा क्रमांक एम एच वीस बी जे एकोणतीस अठरा या एसटीच्या वाहकाच्या निम्म्या बाजूने परळ गाडी घासत गेली. यामध्ये पंढरपूर परळ एसटीचे समोरील काच फुटून तसेच समोरील भाग फुटल्याने मोठे नुकसान झाले आहे. परळ एसटीची धडक होताच वाहकाच्या डाव्या हातामध्ये फुटलेल्या काचा घुसल्याने त्यांचा हात रक्तबंबाळ झाला. घटनेची माहिती मिळताच पंढरपूर स्थानक प्रमुख पंकज तोंडे यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन अपघातात झालेल्या एसटीची पाहणी केली. अपघातात जखमी झालेल्या वाहकाला तातडीने खाजगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. परंतु दोन्ही एसटी बसमधील कोणत्याही प्रवाशाला काहीही न झाल्याने सर्व प्रवासी सुखरूप होते. बस स्थानकातून बाहेर पडताना अथवा स्थानकात प्रवेश करताना चालक जर असे बेजबाबदारपणे वाहन चालवित असतील तर त्यांच्या एका चुकीमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एसटी चालकांनी संयम ठेवून वाहन चालवावे अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.